नागपूर महानगरपालिकेच्या रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे. प्रत्येक पक्ष जो आहे तो आपल्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी त्यांची कसरत सुरू आहे, तर प्रत्येक उमेदवार जो आहे तो लोकांच्या घरोघरी गल्ली गल्लीत पोहोचून मतदातांचे मन रिझवण्याचा प्रयत्न करत आहेत. तसे तर शहरातील बरेच प्रभाग आहेत ते अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि याच महत्त्वाच्या प्रभागांमध्ये जे आहे ते प्रभाग क्रमांक सव्वीस मोडतो, कारण शहराचा सर्वात महत्त्वाचा जो मोठा प्रश्न आहे भांडेवाडीचा तो या प्रभागात मोडत असतो आणि हा भांडेवाडीचा प्रश्न जो आहे तो कायमचा सोडवण्यासाठी म्हणून अ, भाजपचे उमेदवार जे आहेत धर्मपाल मेश्राम आहेत ते या अ, रणांगणात उडी घेतली आहे त्यांनी पुन्हा एकदा. याच्या आधी देखील ते अ, नगरसेवक म्हणून इथे होते. सर, काय सांगाल, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे भांडेवाडीचा, कसं पूर्ण करणार आहेत, कशा लोकांना त्रासापासून मुक्त करणार आहेत?
हे बघा, सन दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या कार्यकाळामध्ये मी स्वतः नगरसेवक असताना आणि मागच्या पंधरा वर्षामध्ये आमचे लोकप्रिय आमदार पूर्व नागपूरचे आदरणीय कृष्णाभाऊ खोपडे, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि या नागपूर शहराचे खासदार आणि केंद्रीय मंत्री आदरणीय नितीनजी गडकरी साहेब यांच्या संयुक्त प्रयत्नातून, केंद्र, राज्य आणि नागपूर महानगरपालिकेच्या प्रयत्नातून पूर्व नागपूरचा विकास साधताना आणि विशेषत्वाने या प्रभागाचा विकास करताना आम्ही जी काही कामं केलेली आहेत, इथल्या पिण्याच्या पाण्याचं मिटविलेलं दुर्भिक्ष, इथल्या केलेल्या सिमेंट रस्त्यांचं जाळं, इथल्या प्राथमिक आरोग्याच्या सोयीसुविधा, इथलं वाठोड्यातलं अद्ययावत पोलीस स्टेशन, गोरक्षणासाठी केलेली गेलेली कार्यान्वित केली गेलेली नंदीग्रामची योजना, इथलं फायर स्टेशन आणि अनेकविध पद्धतीनं झोपडपट्ट्यांना दिले गेलेले मालकी हक्काचे पट्टे, अशा कामांच्या आधारावर, विकास कामांच्या आधारावर आम्ही जनतेच्या समक्ष मत मागण्यासाठी जात आहोत. राहता राहिला प्रश्न कचरा डम्पिंगचा, तर कचरा डम्पिंगचा प्रश्न मागच्या अनेक वर्षांपासून ही काँग्रेसची निर्मिती आहे. तरी असं जरी असलं तरी केंद्र, राज्य आणि नागपूर महानगरपालिकेच्या माध्यमातून सहयोगातून आम्ही मागच्या दोन वर्षामध्ये, दीड वर्षामध्ये पंधरा लक्ष मेट्रिक टन घनकचऱ्यापैकी दहा लक्ष मेट्रिक टन घनकचऱ्यावर प्रक्रिया केलेली आहे. ती त्यापासूनची खत निर्मिती असेल, त्यापासूनची वीज निर्मिती असेल, पा पाणी विकल्या गेलेलं पाणी असेल कोराडीच्या महाविद्युत केंद्र प्रकल्पाला, किंवा त्यापासून आर डी एफ काढलं गेलेलं असेल, विविध अंगी प्रयोग करत आम्ही चार आउटसोर्स कंपन्या केलेल्या आहेत आणि आत्ता आमच्याकडे फक्त दहा लक्ष मेट्रिक टन घनकचऱ्याची विल्हेवाट लावलेली आहे. आता पाच लक्ष मेट्रिक टन घनकचऱ्यावर प्रक्रिया सुरू असून येत्या सहा महिन्यामध्ये हा संपूर्ण कचऱ्याचा प्रश्न निश्चितपणाने मिटेल. या शहरामध्ये तेराशे ते चौदाशे टन कचऱ्याचं रोजचं उत्पन्न आहे आणि ज्या कंपन्यांना आम्ही कामं सोपवलेली आहेत त्या कंपन्यांच्या माध्यमातून रोजचा कचरा आला त्या रोजच्या कचऱ्यावर प्रक्रिया होईल आणि कचरा नावालाही वाचणार नाही अशा पद्धतीची स्थिती आम्ही संपूर्ण भारतात, महाराष्ट्रात आणि त्यातल्या त्यात नागपूरमध्ये आम्ही अशी स्थिती निर्माण केलेली आहे. आमचा प्रयोग यशस्वी होतोय आणि आम्ही या समस्येवरती विजय मिळवलेला आहे, एवढंच मी तुम्हाला या प्रसंगी सांगू शकेन. अत्यंत विश्वासपूर्ण मी आपल्याला सांगू इच्छितो की येत्या सहा महिन्यामध्ये या दोन हजार सव्वीसमध्ये कचऱ्याच्या त्रासापासून पूर्णत्वाने हा प्रभाग, हे शहर मुक्त होईल, एवढा विश्वास देखील मी आपल्या माध्यमातून व्यक्त करू इच्छितो.
सर, मागे देखील म्हणजे आपण जे परि परिसराचा प्रभागाचा दौरा केलेला आहे, लोकांचं म्हणणं आहे की अशाच प्रकारचा जो प्रॉमिस आहे तो याच्या आधी देखील करण्यात आला, मात्र जशी आम्हाला मुभा पाहिजे होती, जशा प्रकारची आम्हाला सोय पाहिजे होती, जी व्यवस्था आम्हाला पाहिजे होती ती अजून मिळाली नाही. आता देखील असंच होईल की खरंच आपण काहीतरी असं करणार आहे की लोकांना या त्रासापासून मुक्त करायचं आहे?
मुळातच नाही. आम्ही सन दोन हजार सतराच्या निवडणुकीला सामोरं जाताना अशा कोणत्याही पद्धतीचं आश्वासन दिलेलं नाही. सतरा ते बावीस त्या ठिकाणी अनेक पद्धतीचे विषारू वायू निघायचे, त्या ठिकाणी आगी लागायच्या. आज दहा लक्ष मेट्रिक टन घनकचरा त्या ठिकाणी नसल्यामुळे, त्याची विल्हेवाट लागली गेल्यामुळे त्या ठिकाणी कोणत्याही पद्धतीच्या आगी लागलेल्या नाहीत. कोणत्याही पद्धतीचं अडचणी आत्ता त्या ठिकाणी सिव्हिअर अडचणी त्या ठिकाणी नाहीत. हे खरं आहे की अजूनही दुर्गंधीवर आम्ही पूर्णपणे विजय मिळवायचो आहे, परंतु निश्चितपणानं मी तुम्हाला आश्वस्त करू इच्छितो किंवा तुमच्या माध्यमातून जनतेला आश्वस्त करू इच्छितो, आम्ही संपूर्ण आपल्या राजकीय आणि सामाजिक आयुष्यामध्ये अत्यंत प्राणपणाने लढलेलो आहे, प्रामाणिकपणाने लढलेलो आहे, कर्तव्य कठोर भावनेतून जगलेलो आहे. आम्ही संपूर्ण आपल्या राजकीय आणि सामाजिक आयुष्यामध्ये सर्वसामान्य जनतेच्या कामासाठी झटलेलो आहे. तेव्हा लक्षात घ्या की या समस्येपासून देखील निश्चितच मुक्ती मिळेल. आणि तुम्हाला हे मी सांगू इच्छितो की या संपूर्ण प्रभाग अनधिकृत वस्त्यांचा, झोपडपट्ट्यांचा, लेआउटचा, मध्यमवर्गीय वस्त्यांचा आणि कॉलनीचा देखील आहे. आणि तुम्ही स्वतः प्रभागामध्ये जाऊन पहा, एक काही जुजबी समस्या सोडल्या तर संपूर्ण प्रभागभर हजारो करोड रुपयांची कामं आमदार कृष्णाभाऊ खोपडे, आदरणीय खासदार गडकरी साहेब यांच्या माध्यमातून आणि राज्य शासनाच्या माध्यमातून झालेली आहेत. आम्ही जेव्हा फिरतो त्या लोकांच्या चेहऱ्यांवरचं समाधान, त्यांच्या चेहऱ्यावर फुललेले हास्य, त्यांनी आम्हाला दिलेला विश्वास आणि त्यांच्या डोळ्यातली आमच्याकडे पाहून निर्माण होणारी चमक, मी आपल्याला विश्वास देतो की मी माझ्यासह बंटीभाऊ कुकडेजी, सौ सीमा ढोमनेजी आणि सौ शारदाताई बारई या निश्चितपणे खात्रीशीर लिहा की पंधरा तारखेला आम्हाला भरभरून मतदान होईल आणि सोळा तारखेला भारतीय जनता पक्षाचे नागपूर शहरामध्ये एकशे वीस पेक्षा अधिक नगरसेवक निवडून येतील आणि त्यामध्ये प्रभाग क्रमांक सव्वीसचे चारही नगरसेवक इथल्या सामान्य जनतेचा आणि नागपूरकरांचा आवाज नागपूर महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये तुम्हाला बुलंद करताना दिसतील. एवढं मी अत्यंत विनम्रपणे आणि तेवढ्याच आश्वासक पद्धतीने आपल्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो.
सर, अजून एक असा विषय आहे की सिवरेज लाईन जे आहेत ते सर बऱ्याच जुन्या झालेल्या आहेत, त्या संदर्भात काय लोकांना आपण काय आश्वस्त कराल, काय सांगाल?
हे खरं आहे की मागच्या अनेक वर्षांमध्ये हसनबाग असेल, काही पॉप्युलेटेड भाग असेल, या ठिकाणची गर्दी वाढली, या ठिकाणचं लोकसंख्या वाढली आणि त्यामुळं तिथल्या सिवर लाईनवर ताण आलेला आहे. आधी सहा इंचीच्या, नऊ इंचीच्या आणि बारा इंचीच्या सिवर लाईन बदलणे क्रमप्राप्त आहे आणि येत्या काळामध्ये आमच्या समोर हे चॅलेंजिंग टास्क राहणार आहे. परंतु आता राज्य सरकारच्या झपाट्यानं, ज्या गतीनं देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये अनेक शहरांचा विकास करताना, नागपूर शहराचा विकास साधताना जे बेंचमार्क आणि विकासाचे जे नवे मापदंड निर्माण झालेले आहेत, या प्रश्नावर देखील मोठ्या प्रमाणावरचा निधी राज्य सरकार नागपूर महानगरपालिकेला, पूर्व नागपूरला आणि आम्हाला देईल आणि हा प्रश्न देखील शंभर टक्के खात्रीनिशी, एवढा सिव्हिअर नाही आहे, एवढा खूप मोठी अडचण नाही आहे, परंतु जिथे जिथे अडचणी आहेत त्या आम्ही शंभर टक्के सोडवू. मी ज्या हिवरीनगरला राहतो, माझ्या घरासमोरचा झोपडपट्ट्यांचा जो भाग आहे, मी नगरसेवक झाल्याबरोबर सगळ्यात पहिल्यांदा जर कोणतं काम केलं असेल तर सगळ्या सीवर लाईन मी बदलल्या, सगळे रस्ते अंतर्गत सिमेंटचे केले, सगळ्या दिव्याबत्तीच्या सोयी केलेल्या आहेत, प्राथमिक आरोग्यांच्या सोयी केलेल्या आहेत. आमच्याकडे आता तीन तीन चार चार यू पी एच सी आहेत आणि एवढ्या सर्वांग सुंदर पद्धतीने या प्रभागाचा विकास आम्ही केलेला आहे. निश्चितपणानं लोक आम्हाला आशीर्वाद देतील आणि त्यांच्या बदल्यात आम्ही त्यांना आश्वस्त करू इच्छितो आपल्या माध्यमातून की आत्ताच्या आणि भविष्यात येणाऱ्या समस्या त्या देखील दूर करण्याचा आम्ही अत्यंत प्रामाणिकपणे प्रयत्न करू, एवढंच मी आपल्याला सांगू इच्छितो.
सर, आपल्या प्रभागात आहेत मोठी संख्या जी आहे ती बहुजनांची आहे. भारत भारतीय जनता पक्ष जो आहे तो बहुजनांचा पक्ष नाही किंवा बहुजन जे आहेत ते भारतीय जनता पार्टीला वोट देत नाहीत, अशा प्रकारचा नेहमी प्रचार जो आहे सर सोशल मीडियाच्या माध्यमातून करण्यात येतो. बरेच जे मोठे पक्ष आहेत ते देखील अशा प्रकारचा प्रचार करतात. काय सांगाल या संदर्भात?
बहुजनांचा पक्ष हा फक्त भारतीय जनता पक्ष आहे. आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये जात पात, धर्म, पंथ, भाषा, भूषा, लिंग अशा तत्वांवर, विचारांवर भेदाभेद करत नाही, केलेलं नाही. त्याचं फळ आम्ही समाजामध्ये वावरताना अत्यंत प्रामाणिकपणानं सर्वसमावेशकतेचं आणि सर्वांगीण विकासाचं राजकारण केलेलं आहे. त्याचं फळ लोक आम्हाला देत आहेत. आत्ताच झालेल्या नगरपंचायती, नगर परिषदांच्या निवडणुकामध्ये जे भरघोस यश मिळालं ते याचं द्योतक आहे. आम्ही अत्यंत कमी संख्या असलेल्या आमदार पदांपासून सुरू करत आज महाराष्ट्रातला पहिल्या क्रमांकाचा पक्ष, एकशे सदतीस आमदारांसह नेतृत्व करत असलेलं फडणवीस साहेबांचं राज्यातलं सरकार, अनेक जिल्हा परिषदांमध्ये येणाऱ्या निवडणुकांमध्ये देखील भारतीय जनता पक्षाला होऊ घातलेली मदत. आणि तुम्ही आजच लिहून घ्या की एकोणतीस महानगरपालिकांमध्ये, ब्याऐंशी महानगरपालिकांमध्ये, एकोणतीस महानगरपालिकांच्या होऊ घातलेल्या निवडणुकांच्या पैकी ब्याऐंशी महानगरपालिकांमध्ये भारतीय जनता पक्षाचं एक हाती महायुतीचं सरकार असेल, एवढंच मी तुम्हाला अत्यंत प्रामाणिकपणे सांगू इच्छितो. आणि त्यापैकी नागपूर महानगरपालिका नगरपालिकेमध्ये सोळा तारखेला भारतीय जनता पक्षाचा झेंडा डौलाने फडकत दिसेल, कारण तो झेंडा जो सोळा तारखेला भारतीय जनता पक्षाचा नागपूरच्या महानगरपालिकेवर फडकणार आहे, त्या झेंड्याची जबाबदारी भारतीय जनता पक्षाच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांवर, नेत्यांवर, पदाधिकाऱ्यांवर, त्यांच्या खांद्यावर त्या झेंड्याची जबाबदारी आहे. भारतीय जनता पक्षाचं नेटवर्क जबरदस्त आहे. भारतीय जनता पक्षाचं काम मोठं आहे. या शहराला विकासाचे नवे परिमाण गाठताना, नवे बिंदू गाठताना या शहरातलं एम्स असेल, ट्रिपल I T असेल, <clears throat> I I am असेल, National Law University, National Fire College, Symbiosis, Narsee मोनजींचं K G to P जीचं अभिमत विद्यापीठ, या शहरातली मेट्रो, या शहरातलं अंतर्गत सिमेंट रस्त्यांचं जाळं, या शहराच्या भोवताली असलेला वळणदार बारा लेनचा आत्ता सहा हजार करोड रुपयाचा मंजूर केले गेला गेला रस्ता, या शहरामध्ये किती किती सोयी उपलब्ध झालेल्या आहेत. या शहराला या शहराने विकासाचे नवे बिंदू गाठलेले आहेत. तेव्हा निश्चितपणानं भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आणि सर्वसामान्य जनतेचं प्रेम या दोन आधारावर आणि आम्ही केलेली कठोर मेहनत, नेतृत्वानं दिले पाहिलेली दूरदृष्टी आणि त्या दिशेनं जगलेली भूमिका, घेतलेली भूमिका, केली गेलेली कामं, या मुद्द्यांच्या आधारावर भारतीय जनता पार्टी शंभर टक्के खात्रीनिशी ही निवडणूक जिंकेल, एवढंच मी आपल्याला सांगू इच्छितो.
सर, आपण अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष आहात. सर, ह्या जातीसाठी म्हणा किंवा ह्या वर्गासाठी न्यायाच्या दृष्टिकोनातून काय भूमिका घेतली आपण, काय सांगाल?
मी अनुसूचित जाती जमाती आयोगाच्या उपाध्यक्षपदाची जबाबदारी जेव्हा देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि तत्कालीन प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी जेव्हा माझ्या खांद्यावर दिली, मी तुम्हाला सांगू इच्छितो की संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढताना अत्यंत प्रामाणिकपणानं, तडपेनं, कर्तव्य कठोर भावनेतून आणि तेवढ्याच नम्रपणानं मी समाजात सर्वदूर गेलो. संपूर्ण जिल्ह्यांचा प्रवास केला, सगळ्या समस्यांचा अभ्यास केला. बांधावरच्या पालावरच्या झोपड्या ज्या ठिकाणी तुम्ही माणूस राहतो, समाज असू शकतो अशी कल्पना करू शकत नाही, त्याही ठिकाणी मी जाऊन आलो. ऊन, वारा, वादळ, आगीच्या भक्ष्यस्थानी पडणारे झोपडे, त्यातून निर्माण होणाऱ्या ॲट्रॉसिटीज, प्रशासनाच्या माध्यमातून होणारा होल्या झाला असलेला किंवा होणार असलेला अन्याय, या सर्वांच्या संदर्भाने पहिल्यांदा अनुसूचित जाती जनजाती आयोग महाराष्ट्रभरातल्या समाजमनात पसरला आणि दोन हजार सहा पाचच्या निर्मितीनंतर पहिल्यांदा हा आयोग महाराष्ट्राच्या सर्वदूर खोलात समाजमनात पसरवण्याचं काम अत्यंत प्रामाणिकपणानं मी आयोगाचा उपाध्यक्ष झाल्यानंतर आम्ही केलेलं आहे. पारधी समाजाला न्याय देताना आम्ही अत्यंत विनम्रतेनं, मानवी भावनेनं त्यांच्या संदर्भाने जगलेलो आहोत. ती भूमिका आम्ही पाहिलेली आहे. झोपडपट्ट्यात मी स्वतः जगलेलो आहे. त्या भूमिकेतून जाताना सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचा अत्यंत प्रामाणिक <clears throat> प्रयत्न केलेला आहे. दोन हजार पाच नंतर पहिल्यांदा <clears throat> देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी या आयोगाला राज्यामध्ये वैधानिक दर्जा दिला, त्यामागचे प्रयत्न आमचे होते. पहिल्यांदा ॲट्रॉसिटीच्या घटनामध्ये मृतक पावलेल्यांच्या पात्र वारसदारांना आठशे एकोणनव्वद परिवारांना क आणि ड वर्गात समाविष्ट करून घेण्याचे निर्देश आयोगाने दिलेत. आम्ही ते प्रयत्न केलेले आहेत. तेव्हा हे लक्षात घ्या, ज्या ज्या भूमिकातून जाण्याची वेळ आली, ज्या ज्या जबाबदाऱ्या आमच्यावर पक्षानं, समाजानं, जनतेनं सोपवलेल्या आहेत, त्या अत्यंत प्रामाणिकतेनं, तेवढ्याच तडफेनं, आत्मविश्वासानं आणि कर्तव्य कठोर भावनेतून तेवढ्याच नम्रपणे आम्ही त्या समस्यांच्या मुळाशी पोचत त्या सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जी जबाबदारी आत्ता मला पक्षानं दिलेली आहे आणि जी जबाबदारी जर त्यांना योग्य वाटली तर येत्या पंधरा तारखेला जी काही जबाबदारी जनता ठरवेल आणि ज्या भूमिकेत आम्हाला जगण्याची संधी मिळेल, मी आपल्याला अत्यंत विनम्रपणे, अत्यंत प्रामाणिकपणानं एवढंच सांगू इच्छितो की जी जबाबदारी मिळेल त्या जबाबदारीचं निर्वहन करण्यासाठी आमचे शंभर टक्के प्रयत्न असतील. आम्ही लोकांच्यापर्यंत पोहोचतो आहोत, लोक आम्हाला प्रेम देतील याचा मला विश्वास आहे.
सर, शेवटचा प्रश्न, शंखनाद न्यूजचे लाखो दर्शक तुम्हाला बघत आहेत, काय त्यांना शेवटचं सांगाल सर? निवडणूक आहे, काय अपील कराल?
हे बघा, कोणत्याही गोष्टीकडं पाहण्याची आवश्यकता नाही. ज्या नितीनजी गडकरी साहेबांनी, देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आणि भारतीय जनता पक्षाच्या दूरदृष्टीच्या नेतृत्वाने या शहराचा विकास साधताना, या शहराला नवी ओळख देताना जगाच्याही नकाशावर मेट्रोच्या रूपानं नेऊन ठेवलेलं आहे आणि सगळ्यात व्हायब्रंट आणि इमर्जिंग शहर म्हणून ज्या पद्धतीनं हे शहर उदयास आलेलं आहे, त्या शहराच्या सर्वांगीण विकासासाठी, सर्व समावेशकतेसाठी जात पात, धर्म, पंथ, भाषा, भूषा, लिंग अशा कोणत्याही पद्धतीचा भेद न करता या नेतृत्वावर विश्वास ठेवत, त्यांच्या दूरदृष्टीवर विश्वास ठेवत, त्यांच्या प्रामाणिकतेवर विश्वास ठेवत, त्यांच्या कर्तव्य कठोरतेवर विश्वास ठेवत, त्यांच्या निष्पक्ष निष्पक्ष भूमिकेवर विश्वास ठेवत भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने आपण निवडून द्या, एवढंच विनम्र आवाहन मी आपल्या दर्शकांना करतो. खूप धन्यवाद.
तर आपण बघितलं, आपल्यासोबत प्रभाग सव्वीसचे भाजपचे उमेदवार धर्मपाल मेश्राम सर होते. त्यांनी त्यांचा विकासाचा एजेंडा, त्यांनी त्यांच्या विकासाच्या ब्लूप्रिंट जी आहे ते आपल्यासमोर ठेवलेलं आहे. कशा प्रकारे ते पुढे नगरसेवक झाल्यावर काम करणार आहे ते त्यांनी ठामपणे सांगितलं. त्यामुळे आता मतदारांनो, तुमची ही भूमिका आहे की तुम्हाला ठरवायचं आहे की तुमच्या प्रभाग क्रमांक सव्वीसची जबाबदारी तुम्हाला कुणाला सोपवायची आहे. कॅमेरामॅन सचिन सह सनी भोंगाडे, ShankhanaadNews, नागपूर.